एक माणूस होता. तो अत्यंत दुःखी व निराश होता. तो अनिद्रा आणि अपचन यामुळे त्रस्त होता. एके दिवशी हसण्याचे फायदे या नावाचे पुस्तक त्याला मिळाले. त्याने पूर्ण पुस्तक वाचून काढले व ठरविले, यापुढे काहीही होऊ दे, आनंदी राहायचे, हसायची संधी सोडायची नाही. त्याच्याकडे हसण्यासारखे काहीही कारण नसले तरी तो हसण्यासाठी व वातावरण आनंदी ठेवण्यासाठी निमित्त शोधू लागला. परिणाम असा झाला की हळूहळू त्याचे आरोग्य सुधारले. घरातील मंडळींना या बदलाचे आश्चर्य वाटू लागले व आधी दुःखी असलेले कुटुंब आनंदी झाले. वरील गोष्ट खरी आहे व अनेकांनी अनुभवली आहे. हसण्याचे फायदे जाणून घेतले तर तुम्हालाही हसू आवरणार नाही. हसल्याने मूड चांगला होतो. जेव्हा आपण हसतो तेव्हा आपल्या शरीरात एंडोर्फिन नावाचा हार्मोन बाहेर पडतो, ज्याला फील गुड हार्मोन असेही म्हणतात. या हार्मोनच्या मदतीने मूड सुधारतो आणि मनाला खूप शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. हसताना आपल्या ओटीपोटातील स्नायू विस्तारतात आणि आकुंचन पावतात. हसताना ही क्रिया सतत सुरू असते, त्यामुळे पूर्ण शरीरामध्ये ऊर्जेचा संचार होतो व तुम्हाला उत्साहित वाटते. हसणे हे एक सर्वोत्कृष्ट औषध आहे. ज्या व्यक्ती दररोज त्यांच्या जीवनात हसणे समाविष्ट करतात त्यांना योग्य आहार व व्यायाम करणाऱ्या व्यक्तीसारखेच अनेक फायदे मिळतात. हसण्याच्या सवयीमुळे तणावपूर्ण परिस्थितीचा सामना करणे सोपे जाते. आपले लक्ष नकारात्मक भावनांपासून दूर होते. मनाला अधिक सकारात्मक स्थितीत ठेवते. हास्य शरीरात रक्ताभिसरण उत्तेजित करते व यामुळे ऑक्सिजनची व एंडोर्फिनची पातळी वाढते आणि कॉर्टिसॉल, एपिनेफ्रिन आणि इतर तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोनची पातळी कमी होते. आजच्या व्यस्त जीवनात लोकांच्या खूप तक्रारी असतात. बरेचदा तणाव आणि कामाच्या दबावामुळे लोक हसण्याला प्राधान्य देत नाही. पण जर का त्यांचे गांभीर्य लक्षात घेतले तर हसणे हे केवळ मूड बदलण्यासाठी नाही, तर आरोग्यासाठी व मनासाठीही एक बहुमूल्य उपचार पद्धती आहे. बऱ्याच जणांना हसणे किंवा विनोद जमतच नाही किंवा दुसऱ्याच्या विनोदावर सुद्धा ते हसत नाही.
अशा लोकांनी खास विनोदबुद्धी विकसित करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आपली विनोदबुद्धी विकसित करण्यासाठी आवश्यक घटक म्हणजे स्वतःला जास्त गांभीर्याने न घेणे आणि स्वतःच्या चुकावर हसणे शिकणे व त्याबरोबरच TV, मोबाईलवर, यूट्यूबवर विनोदी कार्यक्रम जसे महाराष्ट्राची हास्यजत्रा, कॉमेडीची bullet train, Kapil Sharma comedy show सारखे कार्यक्रम नियमित पाहणे सुरू करावे. तसेच आपल्या परिसरातील हास्य क्लब वगैरे जॉईन करावे, जे नेहमी हसतमुख राहतात, विनोद करतात, अशा मित्रांच्या व लोकांच्या संगतीत जास्त राहावे. अशाने तुम्ही हसायला नक्की सुरुवात कराल व जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा हसणे शिका, कारण तुम्हाला तुमच्या आरोग्यामध्ये याने विलक्षण प्रगती दिसून येईल.